घरगुती चव या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला गव्हाच्या कोंड्यापासून छान अशा पौष्टिक पापड्या कशा बनवायच्या ते मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर यासाठी आपण गव्हाचा कोंडा चीक काढल्यानंतर जो राहिलेला चोथा असतो तो मी 2-3 दिवस वाळत घातलेला होता आणि छान वाळून मी याला मिक्सरमधून थोडंसं ओबडधोबड फिरवून घेतलेलं आहे आणि याच्या आपल्याला आता पापड्या बनवायच्या आहेत. हे मिश्रण आपण वाळून ठेवल्यानंतर आपण कधीही याच्या पापड्या बनवू शकतो. तर यासाठी मी पाव किलो ज्वारी आणि पाव किलो तांदूळ दळून घेतलेला आहे गिरणीमधून. बारीक असा याचा रवा पाडलेला आहे आणि तांदळाचीही अशी जाड ओबडधोबड कणी, बारीक कणी अशी पाडलेली आहे. तर ज्वारीच्या कण्या आणि तांदळाच्या कण्या दोन्ही यामध्ये घातल्यामुळं या पापड्याला खूप छान अशी टेस्ट येते. तर यामध्ये घालण्यासाठी 3 चमचे तीळ, 3 चमचे लाल तिखट आणि 3 चमचे मीठ आणि 2 चमचे जिरे आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. जिरे आणि तीळ घातल्यामुळे पापडाला छान अशी टेस्ट लागते. तर हा मी एक पातेल्याभर गव्हाचा हा सांजा घेतलेला आहे. तर यासाठी एक पातेल्यासाठी मी 2 पातेले याला आदन ठेवलेलं आहे. तर आपण यामध्ये तिखट, मीठ आणि तीळ घालून घेऊया. यानंतर आपण जिरं मिक्सरमधून बारीक केलेलं आहे ते यामध्ये घालायचं आहे. पाण्याला उकळी आली की आपल्याला यामध्ये तांदळाचा आपण रवा पाडलेला होता तो यामध्ये घालून लाटण्याच्या साह्याने किंवा रवीच्या साह्याने आपल्याला याला हटून घ्यायचं आहे. याच्या गाठी होऊ द्यायच्या नाही आहेत. अशा पद्धतीने आपण व्यवस्थित हटून घेऊया. एकसारखं याला रवीने हलवून घ्यायचं आहे. यानंतर आपण ज्वारीच्या कण्या घेतलेल्या आहेत, ते ज्वारीच्या कण्याही यामध्ये घालून व्यवस्थित आपण हटून घेणार आहोत आणि 5-10 मिनटं आपल्याला या कण्या शिजून घ्यायच्या आहेत.
दोन्ही कण्या यामध्ये घालून व्यवस्थित आपण हलवून या पिठाच्या गाठी होऊ द्यायच्या नाही आहेत, त्यामुळं एकसारखं याला हलवून घ्यायचं आहे. एकसारखं हलवल्यामुळं खाली हे लागत नाही आणि व्यवस्थित असा याचा मिश्रण व्यवस्थित तयार होतं. अशा पद्धतीने हा रवा व्यवस्थित आपण हलवून घेतलेला आहे आणि याला 10 मिनटं आपण व्यवस्थित शिजवून घेतलेला आहे. तर आता यामध्ये आपण गव्हाचा जो बारीक सांजा केलेला होता तो आता यामध्ये हटून घ्यायचा आहे. मी या पापड्या हाताने थापणार आहे, त्यामुळे हे मिश्रण आपल्याला घट्ट असं शिजून घ्यायचं आहे. जर तुम्हाला पळीने पापड्या घालायच्या असतील तर हे मिश्रण थोडंसं पातळ ठेवायचं, म्हणजे पळीने पापड्या घालता येतात. अशा पद्धतीने हे व्यवस्थित मिश्रण हटून घ्यायचं आहे, याच्या गाठी होऊ द्यायच्या नाही आहेत आणि याला मधून अधून 5-10 मिनिटांनी सारखं हलवून यावर झाकण ठेवायचं आहे. खाली लागणार नाही याची आपल्याला दक्षता घ्यायची आहे. अशा पद्धतीने याला व्यवस्थित असं हटून चांगला अर्धा ते पाऊण तास याचा चीक आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. चीक व्यवस्थित जर शिजला नाही तर पापड्या तुटतात, नीट बनत नाही आहेत. त्यामुळं आपल्याला हा चीक व्यवस्थित आपण शिजवून घेणार आहोत. तर आता यावर झाकण ठेवायचं आहे. आता आपला हा चीक व्यवस्थित असा शिजलेला आहे. तर आपल्याला याला वरती टेरेसवरती घेऊन जायचं आहे. टेरेसवरती आपल्याला या पापड्या उन्हामध्ये थापायच्या आहेत. तर मी त्यासाठी प्लॅस्टिकचा कागद खाली टाकलेला आहे आणि त्यावर आपल्याला ह्या पापड्या थापून घ्यायच्या आहेत. तर आमच्या सासूबाई या पापड्या थापत आहेत. टेरेसवरती ऊन आहे, त्यामुळं थोडंसं उन्हामध्ये आपण या पापड्या घालून घेणार आहोत. थोडं थोडं याचा उंडा घेऊन थोडा पाण्याचा हात लावून याला पातळ अशा या पापड्या थापून घ्यायच्या आहेत. पातळ पापड्या थापल्यामुळं खायलाही छान अशा लागतात आणि चावायलाही एकदम खुसखुशीत अशा बनतात. त्यामुळे व्यवस्थित अशा या पातळ पापड्या थापून घ्यायच्या आहेत. या पापड्या वाळल्यानंतर 2-3 दिवस याला वाळवायचं आहे आणि वाळल्यानंतर आपण या पापड्या कच्चे शेंगदाणे आणि कच्च्या पापड्या खायला तर खूपच छान लागतात. अशा पद्धतीने आपण ह्या पापड्या 2-3 दिवस छान अशा वाळून घेतलेल्या आहेत. यामध्ये तीळ आणि जिरं असल्यामुळं या पापड्या खायला खूप छान अशा टेस्टी लागतात आणि तांदळाचा आणि ज्वारीचा रवा घातल्यामुळं खूपच छान अशा बनतात. तर यासाठी आपण कढईत तेल ठेवलेलं आहे. या पापड्या तळूनही घेतल्या तरी चालतात किंवा भाजून खाल्ल्या तरीही चालतात. मी तेलामध्ये तुम्हाला तळून दाखवत आहे. तेलामध्येही या पापड्या छान अशा टेस्टी लागतात आणि खुसखुशीत बनतात. आणि आपल्याला जर तेलकट नको असेल तर आपण ह्या पापड्या भाजूनही घेऊ शकतो. अशा पद्धतीने आपण या पापड्या तळून पाहूया. खूप छान अशा ह्या पापड्या तेलामध्येही फुलतात आणि खायला पण खूप छान अशा टेस्टी लागतात. गावाकडे ही या पापड्या आवर्जून गव्हाच्या कुरडया केल्या की या पापड्या आवर्जून बनवतात आणि ओल्या तर या पापड्या खूपच छान लागतात. आंबूस अशा ह्या पापड्या खायला चवदार लागतात. तर अशा पद्धतीने आपण ह्या पापड्या आता भाजून पाहूया. तेलकट खायला नको असेल तर या पापड्या आपण भाजूनही खाऊ शकतो. अशा पद्धतीने गॅसवर आपण थोडं सांडशीमध्ये पापडी पकडून अशी व्यवस्थित आपण भाजून घेऊया. भाजल्यामुळेही याचा रवा छान असा फुललेला दिसतो आणि खायला पण खूप छान असे टेस्टी लागतात. अशा पद्धतीने दोन पापड्या आपण भाजून घेतलेल्या आहे. खूप छान असा याचा रवा फुललेला आहे आणि खायला पण खूपच छान अशा या पापड्या टेस्टी लागतात. आणि या पापड्या गव्हाच्या असल्यामुळे भिजून केल्यामुळं खूप छान अशा पौष्टिक बनतात आणि खूपच छान अशा चवदार या पापड्या तयार झालेल्या आहेत. तर तुम्ही नक्की करून बघा ही रेसिपी. छान अशा तळलेल्या पापड्याही खूप छान अशा खुसखुशीत बनतात आणि पटकन तुटतात आणि खायला पण खूपच छान लागतात.
तर अशा पद्धतीने आपण ह्या तळलेल्या पापड्या पण आहेत आणि भाजून घेतलेल्या आहेत. या पापड्या कच्च्याही खायला कच्च्या शेंगदाण्यासोबत खूप छान अशा लागतात. या पापड्या आपण कधीही कच्च्या अशा दुपारच्या वेळेस खाऊ शकतो. अशा पद्धतीने आपल्या या पापड्या तयार झालेल्या आहेत आणि या पौष्टिक पापड्या तुम्ही नक्की करून बघा आणि.